ठेवलेला आहे, खबरदारी घेतली आहे. मात्र राज ठाकरेंचा शब्द मानत मनसैनिकांनी आतापर्यंत संयम बाळगलेला आहे, कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही, याबद्दल त्यांचं कौतुक करायला हवं. दरम्यान आज सकाळी 8 वाजल्यापासून ते आतापर्यंत नेमकं काय काय घडलेलं आहे राज ठाकरेंच्या ईडी चौकशीबाबत, याबद्दलचा हा सविस्तर रिपोर्ट बघूयात.
सकाळी 8 वाजता ईडी ऑफिस बाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त. 8 वाजून 20 मिनिटांनी राज ठाकरे यांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्तात वाढ. 8:30 वाजता मनसे कार्यकर्त्यांची धरपकड.
या ठिकाणी संदीप देशपांडे यांना बाहेर काढलेला आहे.
सकाळी 9 वाजता मुंबईत 4 ठिकाणी जमावबंदीचे आदेश. 9 वाजून 40 मिनिटांनी ईडी अधिकारी कार्यालयात दाखल. सकाळी 10:30 वाजता ठाकरे कुटुंबीय कृष्णकुंजमधून बाहेर पडले. 10 वाजून 33 मिनिटांनी राज ठाकरे कृष्णकुंज बाहेर पडले. 10 वाजून 35 मिनिटं राज ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा ईडी कार्यालयाकडे रवाना. 10 वाजून 40 मिनिटं राज ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा हाजी अली परिसरात दाखल.
हे हाजी अली परिसर आहे. हाजी अलीचा हा समुद्र किनारा आणि याच ठिकाणावर आता राज ठाकरे यांचा ताफा जातोय.
10 वाजून 50 मिनिटं पेडर रोड परिसरात ताफा दाखल.
पेडर रोड परिसरातील दृश्य आहे राज ठाकरे यांच्या ताफ्याची.
सकाळी 11 वाजून 10 मिनिटं गिरगाव चौपाटी परिसरात राज ठाकरेंचा ताफा. सकाळी 11:15 वाजता मरीन लाईन्स परिसरात राज ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा दाखल. सकाळी 11 वाजून 27 मिनिटं CSMT परिसरात राज ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा. सकाळी 11:30 वाजता राज ठाकरे ईडी कार्यालयात दाखल. 11 वाजून 45 मिनिटं राज ठाकरेंच्या चौकशीला सुरुवात. दुपारी 12 वाजून 44 मिनिटं राज ठाकरेंसाठी घरचा जेवणाचा डबा ईडी कार्यालयात.
दरम्यान ज्या कोहिनूर मिल प्रकरणी राज ठाकरे यांची ईडीकडून चौकशी सध्या केली जाते ते प्रकरण नेमकं काय आहे ते आपण सविस्तर आणि सोप्या शब्दात जाणून घेऊयात. कोहिनूर मिलच्या जागेवरती सध्या कोहिनूर स्क्वेअर हा टॉवर आहे. कोहिनूर मिलची जागा विकण्याची जबाबदारी होती नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनकडे. 2005 साली कोहिनूर मिलच्या 4 एकर जागेचा लिलाव करण्यात आला. यावेळी राज ठाकरे, राजन शिरोडकर आणि उन्मेष जोशी यांनी 421 कोटींना ही जागा खरेदी केली. उन्मेष जोशींच्या कोहिनूरने CTNL सोबत भागीदारी करून ही बोली लावलेली होती. CTNL ही सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या ILFS म्हणजेच infrastructure leasing and financial services या संस्थेचीच एक उपसंस्था आहे. ILFS पायाभूत सुविधा उभारण्यासाठी वित्तपुरवठा किंवा गुंतवणूक करतं. कोहिनूर मिलची जागा खरेदी करण्यासाठी उन्मेष जोशींसोबत IL&FSने 860 कोटी रुपयांची गुंतवणूक केलेली होती. यावेळेस ILFनं ही गुंतवणूक काढून पुन्हा गुंतवणूक केली. यात ILFSला मोठं नुकसान झाल्याचं ईडीला वाटलं आणि त्यामुळे हा चौकशीचा ससेमिरा आहे तो आता लागलेला आहे. तेव्हा एकीकडे राज ठाकरे यांची चौकशी सुरू असताना आज सकाळपासूनच पोलिसांकडून अनेक मनसेच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची धरपकड करण्यात आली. इतकंच नाही तर काही ठिकाणी जमावबंदीचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. ठाणे उपशहर अध्यक्ष सुशांत सूर्यवार यांच्यासह अनेक मनसे कार्यकर्त्यांना कळवा पोलिसांनी, तर ठाण्याचे मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना नौपाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं. तिकडे उल्हासनगरमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी काळ्या रंगाचे कपडे घातले आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी ही निदर्शनं करताना विठ्ठलवाडी पोलिसांनी उल्हासनगर मनसेचे शहराध्यक्ष बंडू देशमुख, प्रदीप गोडसे यांच्यासह अनेकांना ताब्यात घेतलं. ही कोणतीही कारवाई नसून खबरदारी म्हणून घेतलेलं पाऊल आहे असं स्पष्टीकरण देखील यानंतर पोलिसांनी दिलंय. तेव्हा राज ठाकरे